नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही रात्रभर तेथेच काम करत असते आणि आबांच्या सांगण्यावरून अद्वैत पुन्हा माघारी येतो आणि तेथेच कला शेजारी बसून तो त्याला झोप येत असते म्हणून तेथेच बसून डुलक्या घेत असतो. तेव्हा कलाच्या काहीतरी आवाजावरून त्याला जाग येते आणि विचारतो की काय झाले. तेव्हा कला म्हणते की काही नाही, तू झोप आणि गुड नाईट. तेव्हा अद्वैत मनात म्हणतो की कसली गुड नाईट आणि हिच्यासाठी मी स्वतःला इतका का त्रास करून घेत असतो, काय इतके सहन करावे लागते आणि कोण आहे ही माझी, मी काय हिला इतकी किंमत देतो आणि आता जर मी घरी गेलो तर आबा पुन्हा माझ्यावर रागवतील, ही तर फक्त चान्स शोधत असते म्हणून म्हणून अद्वैतची खूप चिडचिड होत असते आणि तेवढ्यात कलाला खूप जांभळ्या येत असते, तिला खूप झोप लागलेली असते. तेव्हा अद्वैतचे लक्ष तिच्याकडे जाते. अद्वैत मनात तिच्याकडे बघत म्हणतो की वा, खरंच काय मस्त पेंगते, एकतर मला इथे काडीची झोप लागत नाही आणि ही तर काम करता करता आणि मस्त झोपा काढते. तेव्हा कलाला पुन्हा जाग येते आणि ती पुन्हा कामाला सुरुवात करते आणि जे राहुलने पाठवणारे गुंड असतात तर ते गुंड चोरून कला आणि अद्वैत झोपले की काय हे बघत असतात. तेव्हा अद्वैत विचार करत असतो की हे अस हीच तर आता संधी आहे, मला चांगला नवरा मिशन हे आता पुन्हा एकदा नाटक सुरू करावे लागणार आहे. ठीक आहे, मी बाहेर जातो आणि कुठे गरम गरम कॉफी किंवा चहा मिळतो की नाही आणि हिच्यासाठी घेऊन येतो. म्हणून अद्वैत उठतो आणि चहा आणण्यासाठी तो बाहेर जातो, परंतु त्याला नक्की तेथे कोणीतरी आहे असा भास होतो म्हणून तो पुन्हा मागे वळून बघतो, परंतु ते चोर एका झाडामागे लपलेले असतात आणि तेव्हा अद्वैत पुन्हा निघून जातो आणि ते चोर कलासुद्धा झोपलेली आहे हे बघून लगेच आतमध्ये येतात. रॉकेट मात्र आपले काम करत असतो, परंतु त्याचे तोंड मात्र तिकडे असते आणि तो मूर्तीला कलर देत असतो. तेवढ्यात तो ग चोर बा मागून येतो आणि लगेच तो रॉकेटच्या तोंडाला हळूच दाबतो. तेव्हा रॉकेटसुद्धा काहीतरी रुमाल लावल्यानंतर तो बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा दुसरा चोर येतो आणि दोघे लगेच मूर्त्या तिथून उचलतात. कलाला मात्र गाढ झोप लागलेली असते आणि एक एक मूर्त्या करत ते चोर सर्व काही मूर्त्या तिकडे टेम्पोमध्ये भरत असतात. आणि जेव्हा ते दोन चोर त्या मूर्त्या हातात घेऊन चाललेले असतात तर लगेच कला शेजारी जो स्टूल असतो त्या स्टूलला त्यांचा पाय लागल्यामुळे तो लगेच आवाज होतो आणि लगेच कलाला जाग येते. कला लगेच म्हणते की कोण आहे आणि चोर चोर थांबा असे करत असते आणि घाईने उठते, रॉकेट उठ, रॉकेट उठ, अरे मूर्त्या चोरीला गेल्या म्हणून ती रॉकेटला उठू लागते. रॉकेट काही उठायला तयार नसता कारण तो बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा कला बघते तर सर्व काही मूर्त्या तेथून गायब असतात म्हणून कला ही जोरजोराने चोर चोर म्हणून त्यांच्या मागे धावत येत असते. तर ते चोर पळायला लागतात आणि तेवढ्यात त्यांचा अद्वैतला धक्का लागतो. अद्वैतच्या हातातील जे चहाचे कप सर्व काही खाली सांडून ते चोर पळून जातात.
तेव्हा अद्वैत लगेच ओरडतो की काय? कला तेवढ्यात ओरडत येत असते की चोर चोर चोर. कला रडत असते तर अद्वैत तिला विचारतो की अगं खरे काय झाले? कलाला मात्र बोलता सुद्धा येत नसते. अद्वैत तिला म्हणतो की अगं खरे बोल ना तू काहीतरी, मला कसे कळेल? तेव्हा कला ही स्वतःला आवरत म्हणते की आपल्या ऑर्डरच्या बाप्पाच्या मूर्त्या चोरी गेल्या. कलाला पूर्णपणे दम लागलेला असतो आणि ती घाबरलेली असते आणि म्हणते की अहो किती मूर्त्या नेल्या मला माहिती नाही, परंतु आपल्या पंचवीस तीस मूर्त्या नक्की त्यांनी नेली असतील आणि त्यांनी आपल्या घरची मूर्तीसुद्धा नेली असे जेव्हा ती अद्वैतला म्हणते तर अद्वैतला खूप राग येतो. कला रडतच म्हणते की अरे चांदेकर काय करू मी आता? अद्वैत तिला म्हणतो की अगं ठीक आहे तू शांत हो. कला म्हणते की अरे काय करू, सर्व माझ्या मेहनतीच्या ज्या मी मूर्त्या बनवल्या होत्या सर्व काही ते घेऊन गेलेत, माझे कष्ट सर्व काही वाया गेलेत. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की ठीक आहे तू टेन्शन घेऊ नको. तर कला रडतच म्हणते काय रे कसे टेन्शन घेऊ नकोस, तू आणून देणार आहे का माझ्या मूर्त्या मला? तर अद्वैत म्हणतो की हो मी तुला तुझ्या मूर्त्या आणून देतो म्हणून लगेच तो त्या गुंडामागे जातो. तेव्हा कला लगेच रॉकेटला उठवायला जाते, रॉकेट रॉकेट उठ. आणि इकडे अद्वैत गाडीमध्ये बसतो आणि त्या चोरांचा पाठलाग करत असतो. तेव्हा रॉकेट शुद्धीवर येतो, परंतु त्याच्या डोक्याला लागलेले असल्यामुळे तो आई ग आई ग असे ओरडत असतो. कला त्याला पाणी पिण्यासाठी देते. तेव्हा पाणी पिल्यानंतर रॉकेट मागे वळून बघतो तर अगं कलाताई गणपतीच्या मूर्त्या कुठे असे विचारतो. तेव्हा कला तर डोक्याला हात लावते. तर रॉकेट म्हणतो की हो, जेव्हा मी येथे कलर देत होतो बसलो होतो तेव्हा मागून कोणीतरी आले आणि माझे तोंड दाबले, माझे हात सुद्धा त्यांनी पकडले, मला काहीच करता आले नाही, मी ओरडू सुद्धा शकलो नाही आणि तेव्हाच डोक्यात माझ्या कोणीतरी हाणले आणि मी बेशुद्ध पडलो, परंतु सॉरी कलाताई हे सर्व माझ्यामुळेच झाले असे म्हणतो. तर कला म्हणते की नाही रे रॉकेट, तुझी यात काही चूक नाही रे, अरे मी तरी कुठे काय करू शकले आणि हीच बघ शेवटची मूर्ती मी तयार केली आणि तेवढ्यात माझा डोळा लागला. तेव्हा रॉकेट म्हणतो की अगं कलाताई तू काही काळजी करू नकोस, होईन सर्व ठीक. आणि काय ग कलाताई तू त्या लोकांना पाहिलेत का? नाही म्हणजे कुठल्या त्यांच्या गाडीचा नंबर तू पाहिलात का? ती माणसं आपल्या कोल्हापूरमधील होतीत का? तू काही बघितलेस का? तेव्हा कला म्हणते की नाही रे रॉकेट, मी काहीच बघितले नाही. तेव्हा रॉकेट इकडे तिकडे बघतो आणि दाजी कुठे असे विचारतो. तर लगेच कला म्हणते की अरे तुला शुद्धीवर येण्या अगोदर मूर्त्या कुठे सापडतात की नाही हे बघण्यासाठी गेला आणि तो आता कुठे शोधणार, ना गाडीचा नंबर माहिती आहे आणि ना गाडीचा कलर, ते माणसे कशी दिसतात, त्यांनी त्या मूर्त्या कुठे नेल्या खरंच काही माहिती नाही. रॉकेट खरंच मला खूप टेन्शन आले. तेव्हा रॉकेट म्हणतो की अगं कलाताई खरंच काही टेन्शन घेऊ नकोस, माझा दाजीवर विश्वास आहे, ते नक्की मूर्त्या शोधून घेऊन येतील. त्यानंतर इकडे अद्वैत त्या टेम्पोचा पाठलाग करत त्यांच्या मागे येत असतो आणि ते जे तीनही गुंड असतात तर आरशामधून अद्वैतला बघत असतात आणि तेवढ्यात त्यांना राहुलचा कॉल येतो आणि राहुल त्यांना विचारतो की काम झाले का, तर तो गुंड म्हणतो की हो साहेब काम झाले, आम्ही गणपतीच्या पंचवीस मूर्त्या तर उचलल्या परंतु साहेब जरा लोचा झाला, तो तुमचा भाऊ आमचा पाठलाग करतोय. तेव्हा राहुल म्हणतो की कोण? अद्वैत. अद्वैत तुमचा पाठलाग करतो? आणि ते रोहिणी ऐकते, रोहिणी तेथेच असते. तेव्हा रोहिणी उठते आणि काय अद्वैत त्यांचा पाठलाग करतो असे विचारते. तेव्हा तो गुंड म्हणतो की हो, आणि राहुल त्यांच्यावर खूप भडकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आजही मूर्त्या पळवण्याचे काम मात्र पूर्ण झालेच पाहिजे. अद्वैत त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागे येत असतो. राहुल त्यांना धमकावत असतो की तुमची गाठ माझ्याशी आहे, एकेकाला पक पकडून मी तुमची वाट लावेल. म्हणून राहुल खूप भडकलेला असतो. तर रोहिणी म्हणते की अरे जरा हळूच बोल. तेव्हा तो गुंड म्हणतो की साहेब आम्ही आमचे काम तर केले पण तो तुमचा भाऊ आमची पाठ सोडत नाही. तेव्हा राहुल त्यांच्यावर रागावून म्हणतो की तुम्ही तेथून पटकन सटका, त्या अद्वैतच्या हाताला काही लागायला नको आणि मूर्त्या तर नकोच नको, परंतु जर तुमच्यापैकी कोणी अद्वैतच्या हाती जर लागले तर पैसे तर तुम्हाला मिळणार नाही, परंतु नंतर मात्र तुमचे काय होईल ही मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणून राहुल तर खूप भडकलेला असतो. तेव्हा तो गुंड म्हणतो की साहेब तुम्ही शांत व्हा, तुम्ही जशी ऑर्डर दिली तशीच होईल. तेव्हा राहुल त्याला रागाने म्हणतो की फोन ठेव आता आणि कामाकडे व्यवस्थित लक्ष दे. अद्वैत त्या गुंडांचा पाठलाग करतो हे ऐकून राहुल आणि रोहिणीला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे अद्वैत हा त्यांच्या मागे मागे येत असतो आणि अचानक तो आपली गाडी टेम्पोच्या अगदी जवळ आण आणतो, परंतु तो टेम्पोवाला मात्र काही त्या अद्वैतला पुढे जाऊन देत नसतो. त्यानंतर इकडे रॉकेट आणि कलाला तर खूप टेन्शन येते. कला तर खूप रडत असते आणि तिला मूर्त्या कशा बनवल्या ते सर्व काही तिच्या डोळ्यासमोर येत असते आणि तिला आणखीन रडायला येते. तर तो गुंड मूर्ती कसा चोरून पळून घेऊन गेला हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येते. आणखीन ती जोरजोराने रडायला सुरुवात करते. त्यानंतर इकडे अद्वैत त्या टेम्पो मागेच धा वेगाने येत असतो. इकडे सरोजला मात्र खूप टेन्शन येते आणि तिला अद्वैतची काळजी लागलेली असते. तिला मात्र झोप येत असते आणि अद्वैत त्या मुलीबरोबर आहे म्हणजे कलाबरोबर, म्हणून आतापर्यंत अद्वैत आणि कला यांचे एकत्र जे क्षण आहे ते तिने डोळ्यांनी जे बघितलेले असतात तर ते क्षण तिच्या डोळ्यासमोर येत असतात. मग तिला याची भीती असते की जर हे दोघे एकत्र आले तर ते नक्की एकत्र येतील, म्हणून तिला ते सर्व आठवून ती मनात विचार करते की असे मात्र व्हायला नको, या नात्याची सुरुवात तर खोट्यानेच झालेली आहे, त्यामुळे हे नातं मात्र टिकायला नको आणि ज्या नात्यामध्ये माझ्या मुलाच्या आणि माझ्या मनाविरुद्ध जबरदस्तीने आम्हाला त्यात अडकायचे नाही आणि त्यात अद्वैत अडकतो की काय याची तिला भीती वाटत असते. आणि त्या क्षणी तिच्या डोळ्यासमोर जेव्हा मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या दिवशी अद्वैत स्वतः कलाच्या हाताला धरून तिला खाली घेऊन आलेला असतो आणि ही आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि आपल्या घरच्या लक्ष्मीला मी चुकीची वागणूक दिली, मला माझी चूक समजली असे अद्वैत म्हणलेला असतो. आणि ते सर्व तिच्या डोळ्यासमोर येऊन तिला अशी भीती वाटत असते की अद्वैत नक्की त्या कलामध्ये गुंततो की काय. तेव्हा ती विचार करते की ह्या अद्वैतच्या वागण्याची कधी कधी इतकी भीती वाटते आणि त्याला तेथे थांबायची काय गरज होती. आणि तेवढ्यात रोहिणी खाली येते आणि रोहिणीचे लक्ष सरोजकडे जाते. तेव्हा रोहिणी लगेच सरोजजवळ येते आणि काय ग सरोज वहिनी, तू अजून झोपली नाहीस का आणि कुणाची वाट बघतेस का असे विचारून परत म्हणते की हो, म्हणजे अद्वैत अजून आलेला नाही आणि कला सुद्धा आलेली नाही, पग की मध्यरात्र सुद्धा उलटून गेली तरी सुद्धा अजून दोघे घरी आलेले नाहीत. अगं वहिनी खरंच कमाल आहे, अगोदर तर अद्वैत तुझ्या शब्दाच्या बाहेर नव्हता आणि आता मात्र तो त्या कलाचा शब्द पडून देत नाही. मग त्यावरून मला असे वाटतं की ते दोघे प्रेमात पडले की काय. त्या कलाचे मात्र काही असो, परंतु आपला अद्वैत सुद्धा म्हणून ती मुद्दाम सरोजचे टेन्शन वाढवण्याचा प्रयत्न करत असते आणि परत सरोजला म्हणते की अगं काही असो, आपण येथे थांबून विचार करून काय उपयोग होणार आहे, मी चालले झोपायला आणि तू सुद्धा झोप असे बोलून ती किचनमध्ये येते. त्यानंतर इकडे अद्वैत त्या टेम्पोचा पाठलाग करत येत असतो. ते गुंड सुद्धा खूप घाबरलेले असतात कारण अद्वैत त्यांचा अजूनही पाठलाग सोडत नसतो. त्यानंतर इकडे बाळूकाका ऐन वेळेस तेथे वर्कशॉपवर येऊन पोहोचतात. कलाही रडत असते. तेव्हा बाळूकाका विचारतात की अगं कला काय झाले, मूर्त्या तयार नाहीत का? तेव्हा कला रडतच म्हणते की काका अहो सगळ्या मूर्त्या तयारच आहेत. तेव्हा बाळूकाकांना आनंद होतो. तेव्हा बाळूकाका खुश होऊन म्हणतात की अगं कला, मला वाटलेच होते की तू तुझे काम अगदी चोख हे व्यवस्थित करशील. तेव्हा कला मात्र ही रॉकेटकडे बघत असते. तेव्हा बाळूकाका इकडे तिकडे बघतात आणि कलाला विचारतात की काय ग कला, इतकेच गणपती इथे? अगं दोनशे चार मूर्त्या तुला बनवायच्या होत्या. तर कला रडतच म्हणते की अहो काका दोनशे पाच म्हणा, चांदेकरांच्या घरची मूर्ती सुद्धा मीच बनवली होती. आणि खूप रडत असते आणि रडता रडता म्हणते की पण. तेव्हा बाळूकाका विचारतात की अगं कला काय झाले, पण काय? तेव्हा कला म्हणते की काका कुठल्या तोंडाने मी तुम्हाला सांगू की मूर्त्या चोरी गेल्या म्हणून, आणि रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही ह्या मूर्त्या तयार करत होतो आणि ही शेवटची मूर्ती रंगवत असताना माझा थोडासा डोळा लागला आणि कशासाठी कोणी का आणि माहिती नाही, पण रात्रीच्या रात्री ह्या सर्व मूर्त्या गायब केल्या. ते ऐकून तर बाळूकाकांना खूप मोठा धक्का बसतो. कला रडतच म्हणते की काका अहो ह्या मूर्त्या चोरीला गेल्या. काका म्हणतात की कला काय म्हणते, मूर्त्या चोरीला गेल्या आणि अगं वेळेत जर ही डिलिव्हरी पूर्ण झाली नाही तर कस्टमर माझी वरात काढतील, म्हणून काकांना सुद्धा खूप टेन्शन येते. काका म्हणतात की अगं अशी कशी कोण चोरी करेन आणि इतकी मोठी गोष्ट होऊन सुद्धा तू बसली, हा निष्काळजीपणा आणि कला कधीही मी तुझ्याकडून अशी अपेक्षा केलेली नव्हती. अगं कला, मी तुझ्यावर विश्वास टाकला होता, तू म्हटली म्हणून मी तुला हे काम दिले होते आणि तू मात्र हे काय केलेस? अगं कला सांग की मूर्त्या कोणी नेल्यात म्हणून बाळूकाका सुद्धा खूप बोलतात. अगं अशा कशा मूर्त्या डोळ्यासमोरून नेऊ शकतात? तेव्हा मात्र कला ही रडतच म्हणते की काका अहो जे काही खरं घडलं ते मी तुम्हाला सांगितले, बाकी खरंच मला काही माहिती नाही, म्हणून ती काकींची माफी सुद्धा मागते. तेव्हा बाळूकाका तर खूप संताप करत असतात की अगं कला तू काय बोलते हे तुझे तुला तर कळते का? अगं मी दुसऱ्या माणसाकडून कॉन्ट्रॅक्ट काढून घेतले आणि ते काम तुला दिले, ते पण तुझ्या विश्वासावर, आणि तू मात्र हे काय केलेस?
हे कॉन्ट्रॅक्ट तू योग्य रीतीने पार पडशील म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवून मी तुला दिले होते. अगं पण तू मात्र बेजबाबदारपणाचा कळसच केला. कला अगं खरंच तू खूप मोठे माझे नुकसान केले. कला मात्र खूप रडत असते आणि तेवढ्यात बाळूकाकांच्या मोबाईलवर कॉल येतात आणि सर्व कस्टमरचे त्यांना फोन यायला सुरुवात होते आणि या लोकांकडून मी ॲडव्हान्स घेतले आणि त्याच लोकांचे कला आता मला फोन सुद्धा सुरू झाले. मग कला आता ह्या सर्व परिस्थितीला कोण तोंड देणार, तू का म्हणून बाळूकाका हे कलावर खूप ओरडतात. कला तर खूप रडत असते. कला हात जोडते आणि रडत म्हणते की काका मला माफ करा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ येऊन त्यांना ती लगेच हात जोडते आणि ती मनोभावाने देवाला प्रार्थना करते की देवा मूर्त्या हे परत मिळून दे. त्यानंतर इकडे रोडने अद्वैत त्या गाडीचा पाठलाग करत त्याच्या मागेच येत असतो आणि लगेच तो गाडीच्या जवळ आल्यानंतर त्या टेम्पोला आपली गाडी आडवी घालतो. शेवटी गणपती बाप्पांनी सुद्धा कलाची ही प्रार्थना ऐकलेली असते. तर बाळूकाका हे कलावर खूप ओरडत असतात की आता हात जोडून काय उपयोग होणार आहे, इतकी मोठी जबाबदारी तू घेतली होती, मग काम संपल्यानंतर झोपायची काय गरज होती, त्यामुळे प्रार्थना करून आता काही उपयोग होणार नाही, तुझ्यामुळे कला मी आज बर्बाद झालो, कोणीही माझ्याकडे येणार नाही. म्हणून बाळूकाका हे कलावर खूप ओरडतात आणि त्यांना खूप राग आलेला असतो. त्यांना सुद्धा खूप टेन्शन येते की आता मी त्या घेतलेल्या कस्टमरच्या मूर्त्या कशा देऊ म्हणून. कला मात्र देवाला प्रार्थना करत खूप रडत असते. तिला सुद्धा आता काय करू आणि काय नको करू अशी तिची परिस्थिती होते. कलाचा फक्त देवावर विश्वास असतो म्हणून ती आपल्या स्वतःचे रडू आवरत पुन्हा देवाला हात जोडते. इकडे आबांना सुद्धा कलाची आणि अद्वैतची खूप काळजी लागलेली असते. तर रजनीने गणपती बाप्पा बसवण्याची पूर्ण तयारी केलेली असते. डेकोरेशन वगैरे सर्व तयारी व्यवस्थित करून ती आबांजवळ येते. आबांना म्हणते की आबा गणपतीची बसण्याची सर्व तयारी झालेली आहे, फक्त आता कला आणि अद्वैत मूर्ती घेऊन आल्यानंतर आपण गणपतीची प्राण प्रतिष्ठा करूयात. तेव्हा आबा म्हणतात की हो थांब, मी जरा त्यांना फोन करतो की ते निघालेत की काय, म्हणून आबा लगेच फोन करतात आणि त्यानंतर इकडे अद्वैत त्या टेम्पोला आडवा होऊन गाडीच्या खाली उतरतो. तेव्हा ते गुंड सुद्धा बाहेर येतात. तर अद्वैत एकेकाची मस्त धुलाई करत असतो आणि त्या तीनही गुंडाला तो चांगला चोप देतो आणि त्यांच्याबरोबर त्याची मारपीट सुरू असते. तर इकडे रॉकेट हा बाळू काकांना म्हणत असतो की यात कलाताईची काही चूक नाही, गणपती बाप्पांची शपथ. तर बाळू काका ओरडतात की अरे मग मी काय करू शकतो, परिस्थिती किती गंभीर आहे याचा तुम्ही विचार करा, मग अशा परिस्थितीत मी काय करणार, त्या सर्व मूर्त्या कुठून आणायच्या, अजून किती वेळ, थोड्याच वेळात बाप्पांचे आगमन होणार आहे. त्यानंतर इकडे अद्वैत त्या गुंडांना चांगला चोप देतो आणि ते खाली बेशुद्ध पडलेले असतात. तेव्हा तो त्या ड्रायव्हरला म्हणतो की आता चल, ह्या मूर्त्या तुम्हाला दाखवल्या ना, मग जिथून ह्या मूर्त्या उचलल्या तेथे तो परत पोहोच करायच्यात. आणि तेव्हा अद्वैत कॉल घेत नाही म्हणून आजोबांचा कलाच्या मोबाईलवर कॉल येतो. तेव्हा कलाला खूप टेन्शन येते आणि ती विचार करते की इकडे कॉन्ट्रॅक्ट काका आणि तिकडे आजोबा आणि सगळ्यांना हाच प्रश्न पडणार, सगळ्यांचा प्रश्न मात्र हाच आहे, गणपती कुठे, मग बाप्पा मी कुठे कमी पडले का? नाही, मी कुठेही कमी पडले तरी बाप्पा तुम्हाला हरून नाही देणार, कारण मी अगदी मनापासून तुझ्या ह्या मूर्त्या बनवल्यात, बाप्पा तूच मला मदत कर. म्हणून कला ही मनभावने पुन्हा अंतर्मनाने हात जोडते.
तेव्हा मात्र बाळूकाकांना खूप टेन्शन येते. बाळूकाका म्हणतात की अगं कला, आता मी लोकांना काय उत्तर देऊ? ते मला विचारतील की आमच्या मूर्त्या कुठे आहेत, तेव्हा त्यांना मी काय सांगू? कला आणि रॉकेट मात्र शांत असतात. तेवढ्यात कलाला टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत सर्व मूर्त्या घेऊन येतो आणि त्यांना तुम्ही सांगा की सर्व मूर्त्या येथे आहे, बाप्पांचे आगमन हे त्यांच्या वेळेतच होईल, सर्व मूर्त्या टेम्पोमध्ये आहे त्या काढून घ्या. तेव्हा रॉकेट आणि बाळूकाका जोरात ओरडतात की गणपती बाप्पा मोरया आणि देवाला हात जोडतात. तेव्हा कला म्हणते की अरे अद्वैत, मी तू आयुष्यभर तुझी ऋणी राहीन. तेव्हा अद्वैत मूर्ती हातात घेऊन म्हणतो की खरे बरोबर आयुष्यभर शक्यच नाही, अरे बाप्पा तूच मला यातून वाचव. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण कला आणि अद्वैत येण्याची वाट बघत असतात आणि गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा त्यांना करायची असते. रोहिणी मात्र मुद्दा म्हणत असते की आता गणपती बाप्पांची स्थापना ही वेळेवर व्हायला हवी आणि मुहूर्त टाळायला नको, तो जास्त महत्त्वाचे आहे. तेवढ्यात अद्वैत आणि कला मूर्ती घेऊन येतात. गणपती बाप्पा मोरया असे जोराने म्हणतात आणि अद्वैत कला घराच्या उंबऱ्याजवळच उभे राहून गणपती बाप्पा मोरया असे खुश होऊन म्हणत असतात आणि दोघांच्या हातामध्ये ती मूर्ती असतात. तर आबा लगेच खुश होतात आणि ते बघा गणपती बाप्पा हे उंबऱ्यावर आले सुद्धा. कला आणि अद्वैत तर खूप खुश असतात, परंतु रोहिणी आणि राहुल यांचे चेहऱ्याचा रंग मात्र पूर्णपणे उडाला जातो. नेमकं अद्वैत आणि कलाने मूर्ती वाचून घरी आणलीच कशी म्हणून राहुलला तर खूप टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.